दिल्लीच्या गादीसाठी मोठी चढाओढ लागेल. राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. सत्तेचे सिंहासन डळमळीत राहील. राजकारणात लोक देवाधर्माला विसरून जातील. भ्रष्टाचार उदंड होईल. नेते मंडळी तुरुंगात जातील. जगात डोंगरा एवढं पाप वाढलं आहे, दोऱ्या एवढंच पुण्य शिल्लक राहिलंय. कोल्हापूरच्या देवीला संकट पडलंय. तिच्या डोळ्यातून रात्री पाणी येतंय. चंद्र सूर्याची टक्कर लागल. तीन दिवस रात्र जगात अंधार होईल. साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील. सत्यानं वागा, गर्वाने वागाल तर फसाल. वारा वावटळ उदंड होतील. काळ्या खडकाच्या लाया होतील. विजेने मोठे नुकसान होईल. बकऱ्याच्या कळपात मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. दुनियेत नवल होईल. तरुण पिढी वाम मार्गाला लागल. रेल्वे मोटारचे मोठे अपघात होतील. नीतिमत्ता बाळगा. पाच बोटाने धर्म करा. धर्माची बाजू पुढे न्या. धान्य दारात वैरण घरात ठेवाल. धान्य महागेल. जगणं मुश्किल होईल. ज्याच्या घरी धान्य तो शहाणा होईल. तांबे लोखंड मोलाचे होईल. शेतीचा भाव वाढत जाईल. पैशाच्या जोरावर न्याय दिला जाईल. दागिने पैसे फुकाचे होतील. वैरणीचा भाव वाढत जाईल. वैरण धान्याच्या चोरी होतील. सांभाळून ठेवा. तांबडी रास मध्यम पिकल. पांढरं धान्य मोलाने विकल. बैलांची किंमत बकऱ्याला, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. बकऱ्यांची किंमत लाखावर जाईल. मनुष्य जंगलात जाईल. जंगलातील प्राणी गावात येईल. वाड्या वस्त्या ओस पडतील. मेघाची वाट पाहाल. पाऊस पाऊस पाणी पाणी म्हणाल. पाण्याचं कप विकत मिळल. कर्नाटक राज्यातील जलाशयाला मोठं भगदाड पडल. भूभाग जलमय होईल. नदीला कुलपं पडतील. पाण्यासाठी मोठी आंदोलनं होतील. सागरी संपत्तीचा नाश होईल. उन्हाळ्याचा पावसाळा होईल. धर्माचा पाऊस कर्माचं पीक होईल. पाण्याचं कप विकत मिळल. ऊसाचा काऊस होईल. साखरेचा दर कमी जास्त राहील. शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंदी राहील. साखर सम्राटाची खुर्ची डळमळीत राहील. ऊस दुधाने राज्यात गोंधळ माजल. शेतकरी चिंतेत राहील. बुद्धी जास्त आयुष्य कमी होईल. विज्ञानाची प्रगती माणसाला घातक ठरल. विज्ञानाच्या प्रगतीमुळे मनुष्य परावलंबी होईल. आगामी काळात मनुष्य पृथ्वी सोडून परग्रहावर राहायला जाईल.
गाई म्हशीला गहू घालशिला, रेड्या पाड्याला पद घालशिला, गाढवाला घोडे केलायसा, घोड्याला गाढव केलायसा. कापाकापी चेपाचेपी येईल. चैत्राच्या महिन्यात गाई माळाला जातील. नऊ वर्षांची मुलगी भारतावर मागील संतांच्या भूमीत पापाचा घडा भरत राहिलाय. दागिने पैसे मनुष्याला घातक ठरतील. घरातून बाहेर गेलेला मनुष्य परत येईल याची आशा करू नका. तांबे लोखंड मोलाने विकेल. सोनं रूप फुकाचं होईल. चांदीचा भाव वाढत राहील. राजकारणात मोठा बिघोड होईल. राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात प्रवेश करतील. कोलांट उड्या मारत राहतील. राजकीय नेते सत्ता संपत्तीच्या जोरावर देशाचा बाजार मांडतील. काँग्रेस राष्ट्रवादी पक्ष सत्तेपासून चार हात लांब राहील. ऐका बाळानो, ऐका तान्हानो, राजकारणात भगवा झेंडा डौलानं मिरवल. इतर पक्ष चिंतत राहतील. नोकर वर्ग समाज खाईल. देशात पैसे न खाणारा मनुष्य सापडणार नाही. बारा महिने लग्न कार्य चालतील. काँग्रेस पक्षात दोन गट पडून भांडणे लागतील. पंच लोक दोन्हीकडील पैसे खाऊन भांडण लावतील. पैशाच्या जोरावर मनुष्याला न्याय मिळणार नाही. खऱ्याचे खोटे, खोट्याचे खरे करतील. महागाईचा भस्मासूर वाढेल. गोरगरीब माणसाचे जगणे मुश्किल होईल. चीन राष्ट्र भारताच्या हद्दीत बंडखोर करेल. नेपाळ हद्दीत हल्ला करेल. गुंडांचं राज्य चालेल. अतिरेकी लोक येतील. मोठा घोटाळा करून जातील. बॉम्बस्फोट होतील. दिल्लीच्या गादीला धक्का बसल. भारत पाक सीमेवर रणधुमेल. आंतरराष्ट्रीय जगाची बाजारपेठ बंद पडेल. मुस्लिम राष्ट्र जगातून उद्ध्वस्त होईल. जगाच्या नकाशातून पुसून जाईल. दहा सेंटीमीटर कपडे घालणारा मनुष्य जन्माला येईल. सुनामी होईल. वादळ भूकंप याने मनुष्याची उलथापालथ होईल. कृष्णेच्या काठी नऊ लाख हजार बांगड्या फुटतील. रक्ताचे पाट वाहतील. उगवता पेटल, मावळता विझल. अलंब दुनियेचा चौथाई कोणा ओसाड पडेल. एक पुरुषाला सात बायका होतील. पुरुष झाडाच्या शेंड्याला चढून बसतील. नवऱ्याला बायको थोबाडीत मारल. नदीचा माळ माळाची नदी होईल. नदीला कुलूप पडतील. नाव बाईला सतपण आहे. जगात मोठं एक नवल होईल. भाऊ बहिणीत प्रेम प्रकरण चालल. लग्नकार्य होईल. भाऊ बहिणीच्या नात्याला कलंक लागल. काळीमा फासल. भावाला बहीण ओळखणं झाली या. सासू सासऱ्याला सून ओळखणं झाली या.
जगात धर्म बुडून गेलाय, सत्य फासावर गेलंय, पापाचा घडा भरत आलाय. जगात डोंगरा एवढं पाप, दोऱ्या एवढं पुण्य शिल्लक राहिलंय. दोऱ्याच्या आधारावर डोंगर तरलाय, शेषाच्या फडीवर धरती माता तरली या. दिवसाआड दिवस पाप वाढत राहील. ऋषीमुनींना संकट पडलं हाय. इंद्रसभेच्या देवाचा धावा करशिला. सूर्यचंद्र काही वर्षांनी एकत्र येतील, दोघांची टक्कर लागल, पृथ्वी गडप होईल, सांभाळून राहा. पृथ्वीचा करार संपत आलेला हाय. एक तारणार, कळप मारणार, कळप तारणार, कळपातला एक हुडकून मारणार. ज्याच्या अंगी भक्ती तो सुखाने खाणार. कोकणातला बसवा सर हद्दीवर येईल, देशातला बसव सर हद्दीवर येईल. यांची टक्कर लागल. शिराचा चेंडू, अश्रुधुरांच्या नाळा, कागदाचा घोडा मनुष्याला खुळे लावेल. मोठं लोक दारात बसतील, कामगार लोक घरात दडून बसतील. संप हार तालाची पाळी देशावर येईल. दुनिया पेटल, काळ रात्र येईल, अकस्मात तारा तुटल. जंगलातलं पक्षी गावात येतील, धुमाकूळ घालतील. गावातील मनुष्य भयभीत होतील. उगवते पेटेल, मावळते विजल. आलम दुनियेचा कोणा ओसाड पडल. बैलांची किंमत बकऱ्याला येईल, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. कोंबडा मनुष्याच्या पाठी लागल. उसापासून रोगराई वाढत राहील. बारा वर्षाचे बालपण खेळत राहील. चोवीस वर्षाचे तरुणपण काबाड कष्ट करल. पस्तीस वर्षात म्हातारपण येईल. मनुष्याला बुद्धी जास्त, आयुष्य कमी राहील. वीजबाईचा मोठा कलाटा होईल. जमिनीतील संपत्ती नाश पावल. स्मगलर लोकांची मोठी हत्या होईल. नागव राज्य येईल. हिजडे नसतील. जगात मोठे नवल होईल. भाऊ बहिणीत प्रेम प्रकरण चालल. लग्नकार्य होईल. मुखात तुम्ही भगवंताचे नाव घ्या आणि कर्म करत राहा. धरती मातेवर पाप वाढत राहील. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गोंधळ माजल. शेतीसाठी खून पडतील. काळी कांडी पोटाशी धरावी, जतन करावी. घरातली लक्ष्मी दडून बसली या, रानातली लक्ष्मी पळून खेळती या. बारा बाजार मांडून एक बाजार भरल, बारा बाजार फिरून एक बसवा मिळल, एक औत चौघात येईल. कोळंब्याच्या बाळाला विचार पडलाय, बसव्याचे शिंगाट सोन्याचे होईल. बसवराजा पालखीतून मिरवल. जग दुनियेत तीन राजे आहेत. पहिला मेघराजा, दुसरा बसवराजा आणि तिसरा कुणबी राजा. कुणब्याच्या बाळाला माझा आशीर्वाद हाय. राजकारणात तुम्ही देवाला विसरून जाशीला. मेघराजात पाप धुवून जाईल. शिवाजी महाराज कोणाच्या तरी पोटी जन्म घेतील. भगवा झेंडा राज्य करल. बसला धोंडा थराला बसल. वस्त्रोद्योग मोठ्या अडचणीत येईल. सुताचा दलाल दिवस काढत राहील. नवखंड पृथ्वी दहावी काशी बरोबर हाय. दहाव्या काशीत माझं दप्तर हाय. जगाचं भविष्य चालले हाय. काळ्या खडकाच्या लाया उडतील. डोंगर पर्वत वाफन जातील. डोंगराच्या बोंगर होईल. खडकाच्या माळाला धडका खाशीला. कोल्हापूरच्या गादीवर इंगोळ पडतील. कोल्हापूरच्या गादीला संकट येईल. रात्री बाराच्या वेळेला नेत्रातून पाणी पडत हाय. परमेश्वर निवाडा करल. साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील. भाकरीवरची भाजी सांभाळून खा. तुम्ही इथं एकीनं राहा. मी थोरला तू थोरला म्हणू नका. लहानाचा मोठा, मोठ्याचा लहान होईल. माझं ठाण मांडलंय. त्रिभुवना जय जयकार होईल. पवित्र भूमी पुण्य राहील. एकीनं वागा. राजकारण आणशीला करशीला तर माझ्याशी गाठ हाय. पिवळ्या भस्माचा.